नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचे साखर न वापरता गूळ घालून आईस्क्रीम बनवणार आहोत. ज्यांना शुगर आहे ते सुद्धा आता बिनधास्त आईस्क्रीम खाऊ शकतील. शिवाय खाल्ल्यावर कळणार सुद्धा नाही की हे गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून बनवलेलं आईस्क्रीम आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे एक भांडं घ्यायचं. तर मी इथे स्टीलची कढई वापरलेली आहे. आता यामध्ये दूध ओतायचं. तर इथे मी गाईचं दूध वापरत आहे. आपण कोणतंही गाईचं म्हशीचं दूध वापरू शकतो. जर फुल फॅट क्रीम दूध असेल तर ते अजूनच छान होईल, पण नसेल तर साधं दूधसुद्धा वापरू शकतो. तर आता इथे मी गाईचं पॅकेटमधलं दूध वापरलेलं आहे. आता ही पिशवी टाकून द्यायची नाही, तर नंतर आपल्याला ही वापरायची आहे. आता यानंतर यामधलं थोडंसं दूध आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे अर्धी वाटी दूध बाजूला काढून ठेवायचं. आता यानंतर दुधाला उकळी आणण्यासाठी हे भांडं आपण गॅसवर ठेवून देऊयात. तर इथे सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे दुधाला पटकन उकळी येईल व त्यानंतर गॅस कमी करायचा. तर इकडे दुधाला उकळी येईपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर एक बाऊल घ्यायचा व यामध्ये घरातील नेहमी वापरण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने चार चमचे गव्हाचं पीठ घ्यायचं व बाजूला काढून ठेवलेलं जे दूध आहे ते यामध्ये हळूहळू ओतत चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर सगळं एकदम ओतायचं नाही, अशा पद्धतीने थोडं थोडं ओतायचं आणि यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळं एकदम ओतलं तर यामध्ये गुठळ्या होतात व त्या मोडण्यासाठी बराच वेळ जातो, म्हणून ओततानाच दूध थोडं थोडं ओतून यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता इथे बघू शकता एक छान असं मिश्रण बनवलेलं आहे, यामध्ये जास्त गुठळ्या नाही आहेत. आता इकडे दुधाला सुद्धा उकळी येत आहे. गॅस आपला मोठाच आहे. तर दुधाला उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा व एखाद्या पळीने किंवा एखाद्या चमच्याने हे ढवळून घ्यायचं, नाहीतर दूध वर येऊन उतू जाऊ शकतं. तर आता आपण गाईचं दूध वापरत आहोत. गाईचं दूध हे म्हशीच्या दुधापेक्षा पातळ आहे आणि त्यात आपण पॅकेटमधलं दूध वापरत आहोत. तर काय करायचं, दोन ते तीन मिनटं याला असंच बारीक गॅसवर उकळत ठेवायचं व म्हशीचं दूध असेल तर फक्त दीड ते दोन मिनटं उकळत ठेवलं तरीही चालेल. तर जवळजवळ दोन ते तीन मिनटं हे दूध असंच उकळत ठेवलं होतं. आता यानंतर जे गव्हाच्या पिठाचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते यामध्ये ओतायचं. पण ओतताना पहा, मी एका हाताने हे दूध ढवळत आहे आणि दुसऱ्या हाताने हे मिश्रण यामध्ये ओतायचं. यामुळे दुधामध्ये सुद्धा या मिश्रणाच्या जास्त गुठळ्या होत नाहीत. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची, म्हणजे मध्यम ठेवायची व हे दूध आता आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे. नाहीतर काय होईल, आपण जे मिश्रण यामध्ये ओतलेलं आहे ते तळाला जाऊन लागण्याची शक्यता असते व त्याचा एक वेगळा वाससुद्धा येतो. त्यामुळे ते लागू नये म्हणजे करपू नये म्हणून हे दूध असंच ढवळत राहायचं.
तर हे कधीपर्यंत ढवळत राहायचं आहे, जोपर्यंत दुधाची कन्सिस्टन्सी अगदी रबडीसारखी होत नाही तोपर्यंत हे ढवळत राहायचं. तर अगदी फक्त मध्यम गॅसवर पाच ते सात मिनिटंच लागतात. म्हशीचं दूध असेल तर अजून कमी वेळ लागतो. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर किंवा मिल्क पावडर वापरली तरीही चालेल. तर आता साधारण तीन ते चार मिनिटातच आपण पाहू शकतोय दूध थोडंसं घट्ट झालेलं आहे. हे पहा, सुरुवातीला एकदम पातळ होतं आणि आता ते थोडं घट्ट झालेलं आहे. तर पळीसुद्धा उलटी करून आपण पाहू शकतो एक जाडसर थर असा या पळीला आलेला आहे आणि ही याची उकळीसुद्धा पाहू शकता, एकदम दाटसर उकळी याला आलेली आहे. आता यावेळेला काय करायचं, यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलचीचा स्वाद आईस्क्रीमला खूप छान येतो. इलायची आईस्क्रीम हे तयार होतं. वेलची जर आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. याऐवजी आपल्याला जो काही आवडीचा इसेन्स आहे तो आपण यामध्ये घालू शकतो किंवा नाही घातलं तरीही चालेल. तर आता आपण इथे बघू शकतोय पाच ते सात मिनिटातच एकदम दाटसर म्हणजे रबडीसारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे. व आईस्क्रीम बनवण्यासाठी आपल्याला असंच मिश्रण बनवायचं आहे, एकदम दाटसर झालं पाहिजे. थंड झाल्यानंतर ते अजून घट्ट होतं, त्यामुळे आता गॅस बंद करायचा व आता हे भांडं गॅसवरून खाली उतरून थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं. आता यामध्ये आपण अजून गूळ नाही घातलाय. दूध गरम असताना गूळ घातला तर दूध फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे गूळ नंतरच मिक्स करायचा. तर फक्त दहा पंधरा मिनिटातच पाहू शकता हे पूर्ण थंड झालेलं आहे व आधीपेक्षा ते अजून घट्ट झालेलं आहे. तर पाहू शकता इतकं घट्ट आपल्याला हे मिश्रण हवं आहे तरच आपलं आईस्क्रीम अगदी छान बनेल. आता यानंतर मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं व यामध्ये आता हे मिश्रण ओतायचं. तसेच यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचा. तर इथे मी काळा गूळ वापरत आहे, आपण कोणताही गूळ वापरू शकतो. तर अर्ध्या लिटर दुधासाठी अर्धी वाटी गूळ हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता यावरती झाकण ठेवून मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर इथे पाहू शकता मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि हे पहा अगदी व्यवस्थित हे तयार झालेलं आहे. आता यानंतर ज्या भांड्यामध्ये आईस्क्रीम बनवायचं आहे ते भांडं घ्यायचं. तर इथे मी प्लास्टिकचा हा कंटेनर वाप म्हणजे डब्बा वापरलेला आहे. आपण स्टीलचं सुद्धा भांडं वापरू शकतो. व यामध्ये आता हे मिश्रण ओतायचं. तर बघू शकता एकही गुठळी इथे दिसत नाही आणि मिश्रणसुद्धा थोडंसं दाटसरच आहे. आता यानंतर दुधाची जी पिशवी आहे जी मगाशी आपण बाजूला ठेवली होती ती यावरती झाकायची, पण मिश्रणाला टच झाली पाहिजे व त्यावरून डब्याला टोपण लावायचं. जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अगदी त्याच पद्धतीने लावायचं. आता हे आपण फ्रीझरमध्ये ठेवून देऊयात. तर आठ ते दहा तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. शक्यतो रात्री बनवायचं म्हणजे सकाळी आईस्क्रीम तयार होतं. तर हे मी रात्रीच बनवलं होतं आणि आता सकाळी हे फ्रीझरमधून काढलेलं आहे. तर आता डब्याचं झाकण काढून पाहूया आपलं आईस्क्रीम कसं तयार झालेलं आहे.
आता ही दुधाची पिशवीसुद्धा काढूया आणि बघू शकताय, वाव, अगदी मस्त आईस्क्रीम तयार झालेला आहे. काळा गूळ वापरल्यामुळे याला छान असा एक कलर आलेला आहे, पण ते आत्ताच फ्रीझरमधून बाहेर काढलेलं आहे. तर सेट होण्यासाठी दोन ते तीन मिनटं याला आपण असंच बाजूला ठेवून देऊयात किंवा मिनिटभर पाण्यामध्ये ठेवलं तरी लगेचच सेट होईल. तर बघू शकताय छान असं सेट झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये हे आईस्क्रीम काढून घेऊया. तर इथे माझ्याकडे पळी आहे, जर तुमच्याकडे स्कूप असेल तर नक्कीच वापरा. तर या छोट्याशा पळीने आता आपण आईस्क्रीम काढून घेऊयात. तर बघू शकताय किती मस्त आईस्क्रीम निघत आहे. तर हे पहा, अगदी इझिली निघतंय आणि बघू शकताय किती छान अगदी मार्केटसारखं आईस्क्रीम दिसतं, हो ना. तर आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर अजून एक आईस्क्रीमचा गोळा आपण इथे काढून घेऊयात आणि पाहू शकताय अगदी सहज म्हणजे इझिली निघतो एकदम आणि मार्केटसारखं अगदी आईस्क्रीम दिसतं. इथे मोठा चमचा वापरला तरीही चालेल, त्यानेही असंच आईस्क्रीम निघतं. आता हा डबा आपण बाजूला ठेवूया आणि हे पहा किती छान इथे आईस्क्रीम आहे ना, अगदी मार्केटसारखंच वाटतं. हवं तर गार्निशिंगसाठी यावरून आपण कॅडबरीचे काही तुकडेसुद्धा टाकू शकतो किंवा ड्रायफ्रूटचे तुकडेसुद्धा आपण वापरू शकतो. पण असंचसुद्धा आईस्क्रीम हे खूप छान आणि टेस्टी लागतं. आता हे आईस्क्रीम आपण थोडंसं खाऊन पाहूया, म्हणजे याची चव घेऊन पाहूया कसं झालेलं आहे. तर पाहू शकताय, वाव, मस्त, खूप छान झालेलं आहे. गव्हाचं पीठ व गूळ वापरून बनवलेलं आहे हे कळतसुद्धा नाही, इतकं टेस्टी झालेलं आहे. अगदी घरातीलच साहित्यात दूध, गूळ व गव्हाचं पीठ, फक्त या तीन साहित्यांपासून छान असं आईस्क्रीम हे तयार होतं. तुम्ही एकदा नक्की करून पहा, मुलांसाठी ते खूपच पौष्टिक आहे. शिवाय आपण इथे साखरेचा वापर केलेला नाही, त्यामुळे ज्यांना शुगर आहे ते सुद्धा अगदी बिनधास्तपणे हे आईस्क्रीम खाऊ शकतात आणि खाऊन कोणालाही ओळखणार नाही की गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून बनवलेलं हे आईस्क्रीम आहे. अगदी छान आईस्क्रीम हे तयार होतं, खूप टेस्टी लागतं. शिवाय ते कमी वेळेत, कमी साहित्यात व गाईचं दूध वापरून बनवलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.